आकाशवाणी नागपूर. राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 आणि त्याची अंमलबजावणी, समत्व, सामाजिक न्याय आणि गुणवत्ता यासंबंधी उद्भवणारी आव्हाने या विषयावर नागपूरच्या कामठी रोड स्थित डॉ. बाबासाहेब आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटर इथे आयोजित करण्यात आलेल्या एकदिवसीय राष्ट्रीय अधिवेशनाचे उद्घाटन मुख्य अतिथी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. प्रशांत बोकारे यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी सामाजिक न्याय विभागाचे डॉ. सिद्धार्थ गायकवाड अतिथी म्हणून उपस्थित होते. या अधिवेशनाचे बीजभाषण माजी अध्यक्ष विद्यापीठ अनुदान आयोग दिल्लीचे पद्मश्री डॉ. सुखदेव थोरात यांनी केले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पुणे येथील शानदार उद्घाटन सोहळ्याला जिल्ह्यातील निवडक महिलांना साक्षीदार होता यावे या उद्देशानं नागपूर जिल्हा प्रशासनानं नवीन जिल्हा नियोजन सभागृहात विशेष समारंभ आज आयोजित केला होता. महिला सक्षमीकरणाच्या या आगळ्या वेगळ्या सोहळ्याच्या दीपप्रज्वलनासाठी महानगरपालिका आयुक्त डॉ. अभिजित चौधरी व जिल्हाधिकारी इटनकर यांनी उपस्थित लाभधारक महिलांना बोलवून त्यांना पुढे केले. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जिल्ह्यात 5,79,786 अर्ज प्राप्त झाले असून यातील पात्र अर्जांची संख्या 5,68,664 एवढी आहे. भंडारा जिल्ह्यातील देव्हाडी तुमसर या राज्य महामार्गावर मद्यधुंद कार चालकानं एका सायकल चालकाला ठार केलं. त्याच्यासोबत असलेला दुसरा इसम सुदैवानं थोडक्यात बचावला. कारने धडक दिल्यानंतर कार चालक घटनास्थळावरून फरार झाला. पुढील तपास पोलीस करत आहेत. विदर्भातील चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात आज मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला असून उर्वरित जिल्ह्यांमध्ये देखील वादळी पर्जन्यमान राहणार असल्याचा इशारा नागपूरच्या हवामान खात्यानं जारी केला आहे. याशिवाय उद्या आणि परवा देखील विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. येत्या काही तासात गडचिरोली आणि अमरावती जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असून अकोला, बुलढाणा, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, नागपूर आणि वाशिम जिल्ह्यात हलका पाऊस पडू शकतो असं हवामान खात्यानं कळवलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.